धारेश्वरच्या नावाने.
दर 2 वर्षांनी आई काळुसरी देवीला यात्रेसाठी धारेश्वर पासून बिब्बी गावापर्यंत चालत आणावे लागते. हे ऐकून तुम्हाला जरा वेगळंच वाटलं असेल तर नमस्कार मंडळी, मी ATM दादा. जाणून घेऊया ही बिब्बी गावच्या यात्रेची परंपरा. तर मंडळी, देवाची काठी गावात पोच करून दुसऱ्या दिवशी ग्रामस्थांना ट्रॅक्टरमध्ये भरून धारेश्वरची वाट पकडली.
आपण धारेश्वर गावाजवळ आलेलो आहे. पाहू शकता तुम्ही, पुढे जाता धारेश्वरला जाण्यासाठी नंदी महाराजांचं दर्शन होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला मोठ्या पाषाणामध्ये नंदीचं रूप आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. तर पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, याच खिवशी गावातून आता आपल्याला धारेश्वरला जायचं आहे, कारण बिब्बी गावातील जी नवसरी काळुसरी देवी आहे ती धारेश्वर या ठिकाणी आलेली आहे. तर तिला आपण यात्रेसाठी आता आपल्या गावामध्ये घेऊन जायचं आहे. तर चला मित्रांनो, आता तुम्ही माझ्यासोबत. या खिवशी गावातून आता आपण धारेश्वरच्या मार्गाला निघालेलो आहे. मित्रांनो, पाहू शकता, या वाटेनं इकडं वर जायला, धारेश्वरला जायला वाट आहे आणि इकडं ह्या बाजूला आरलला जाता येतं आणि ह्या बाजूला आपण आता धारेश्वरला निघालेलो आहे. पूर्वी मित्रांनो, ही जायला साधी वाट होती एकदम दगडांची, परंतु आता डांबर रस्ता धारेश्वरच्या मंदिरापर्यंत गेलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण येऊन या तिकाटण्यावर येऊन पोहोचलेलो आहे धारेश्वरच्या इथे. तर आता आपण ज्या वाटेनं आलेलो आहे तर तो केरा विभागाचा जो भाग आहे त्या भागाने आपण त्या भागातून वर रस्ता आलेला आहे, त्या रस्त्याने आपण वर आलेलो आहे. आणि प्लस या बाजूला एक रस्ता दिसतोय बघा तुम्हाला. तर ह्यो रस्ता वरती नाथाची पागावरनं जो आलेला आहे, पुढे जे घाणबी वाटोळ वगैरे तो रस्ता तो त्या बाजूने इकडे बाहेर साकळायला एक रस्ता ह्या बाजूला जातो. त्याच रस्त्याने हा रस्ता खाली आलेला आहे आणि तो थेट सरळ जाऊन धारेश्वर या ठिकाणी जाऊन भेटत आहे. तर आता आपण याच मार्गे आता पुढे धारेश्वरला जाणार आहे. तर चला मग. सर्वजण.
गाववाले आलेले आहेत. तर आता आपण धारेश्वर मंदिराच्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. तर काही गावातील आलेली ग्रामस्थ मंडळी आतमध्ये देवाचा कौल घेण्यासाठी तसेच अभिषेक घालण्यासाठी आलेले आहेत आणि या ठिकाणावरून देवीला आपण पालखीतून पालखी मार्गे बिबीला नेणार आहे. तर बघू शकता ही तयारी कशा पद्धतीने केली जाते ते. तर मित्रांनो, गावातील जे काही मानकरी आहेत देवाचे, तर ते देवाचे मानकरी या ठिकाणी येऊन सर्वप्रथम अभिषेक घातला जातो या ठिकाणी आणि अभिषेक घातल्यानंतर आपल्याला पुढं कौल लावला जातो. तर तुम्ही अभिषेक घालता ती जागा बघू शकता.
आपली ही गावदेवी बिब्बीला घेऊन जाण्यासाठी गावातील काही देवाचे मानकरी या ठिकाणी संमतीसाठी बसले आहेत. संमतीच म्हणजे या ठिकाणी कौल लावला जातो आणि ही संमती मिळाल्यानंतर पालखीतून देवीला वाजत गाजत नेले जाते. पण त्याआधी आपण गावाचा इतिहास, थोडक्यात या परंपरेचं महत्त्व जाणून घेऊया.
तर धारेश्वरमध्ये आपली ही देवी जी आहे बिब्बीतली, ती या ठिकाणी येते. तर त्या ठिकाणी हे आपल्या गावचे श्रीपती जाधव म्हणजेच बुवा, हे आपली देवी एक्झॅक्ट इथं कुठे येऊन राहते हे तिचं माहेर आहे. तर तेच आपण बघायला आता त्या ठिकाणी धारेश्वरमध्ये निघालेलो आहे. तर मित्रांनो, पाहू शकता या कड्याखाली तुम्ही आपली ही नवसरी काळुसरी देवी. मित्रांनो, आता आपण या ठिकाणी धारेश्वर या ठिकाणी आलेलो आहे. तर ही आपली देवी आहे बिब्बी गावातील काळुसरी देवी. तर थोडक्यात आपल्या बिब्बी गावाचा इतिहास आहे तर ते आपले बुवा, या इकडे बुवा श्रीपती जाधव, ह्या गावचा थोडा इतिहास आहे आपला. तर इथं आपण का येतो आणि कशासाठी येतो हे थोडक्यात सांगतील बघा. तर आबा, इथं आपण कशासाठी येतो बुवा? इथं
आपल्या गावाच्या सांभाळासाठी. सगळं गाव आपलं इथे येतं, देवीवर श्रद्धा आहे, ती श्रद्धा येऊन प्रमाण घेऊन जातं ना. 3 वर्ष ह्याच्या पुढं 3 वर्ष आपल्या गावाची राखण ती करू शकते.
करू शकते.
हां, आणि हां, माहेर म्हणून ती तिचं माहेर आहे इथं, माहेरात येऊन थांबती आणि ती नेल्याशिवाय आपल्या गावाला सुख बी लागत नाही.
म्हणजे थोडक्यात इथं देवी का म्हणून येते, म्हणजे माहेर, हां हां लागत नाही. मग इथे ही प्रोसेस कशी कशी असते की बाबा इथे पहिल्यांदा गावकरी कशा पद्धतीने नेलं जातं, मानकरी वगैरे यांची थोडक्यात माहिती सांगा.
त्यामुळे हे प्रोसिजर सगळ्यांनी मानकरी येऊन इथं कौल करार करून आनंदानं घेऊन जायचं, वाजत गाजत, बँड बिंड असतंय काय आपल्या यथाशक्ती जे गावाच्या संबंधित बसतंय तेवढं आणतात आणि आनंदानं घेऊन जातात.
हां,
आपलं परत 3 वर्ष काय टेन्शन नाही गावाला.
घेऊन जातो. मग याच्यामध्ये ग्रामस्थांचा देखील सहभाग असतोय.
हो, गाव ग्रामस्थ आहे, सगळी मानकरी आहेत, सगळ्यांचा सहभाग आहे याच्यात.
हां, मग आपण आता इथे एक प्रसादाचा पण थोडासा कार्यक्रम चालू केलेला आहे.
हो, करतो आपण आता ते मला वाटतं 20 एक वर्ष होईत आले आपण चालू केलाय काम.
हां, की बाबा इथे येणाऱ्यांना
हा, 2012 सालापासून प्रसाद सुरू केलाय आपण इथं.
प्रसाद सुरू केला आहे. त्यासाठी आपण गावातले लोक तांदूळ घेऊन येतात आणि नारळ देवासमोर ठेवायला घेऊन येतात,
गावातले, हो, तांदूळ लोक घेऊन येतात. हो, आणि आपलं 3 वर्षाची राखण म्हणून पाया पडून देऊन घेऊन जातो आपण, घेऊन जायचं.
तिथनं घेऊन जायचं.
चालेल, आणि काय?
बरं, चालतंय मग. चला, धन्यवाद चांगली माहिती सांगितल्याबद्दल. कारण की येणाऱ्या आपल्या बीबी गावातले देखील पोरांना कळालं पाहिजे की आपण इथं कशासाठी येतोय एक्झॅक्ट, की आपण इथून देवी कशी घेऊन गेलं पाहिजे, की आतमध्ये मानकरी येतात, तसेच काही ग्रामस्थ असतात की ते आपली देवी आणण्यासाठी श्रद्धेने या ठिकाणी उपस्थित राहून आपल्या देवीला घेऊन जातात इथून आणि ही देवी आपल्या यात्रेसाठी तिथं प्रस्थापित करतात आणि तिथून पुढं 3 वर्ष आपली देवी ही गावाची राखण करते.
हो गे, पुढच्या पिढीनं कळावं. हो गे, पुढच्या पिढीला कळावं, माहिती पाहिजे. हो की, सगळ्या गावाची राखण करते,
त्याच्यामुळं हे प्रत्येक दर 2 वर्ष आड करून इथं देवी न्यायला यावंच लागतंय. तर मित्रांनो, तर आपल्या ह्या गावाचा जो वारसा आहे तो अशाच पद्धतीनं पुढं आपण देखील येणारी पिढीनं, तरुण पिढीनं, तसेच आपल्या पाठीमागनं येणाऱ्या आणि दुसऱ्या पिढीनं देखील हे चालवावं आणि हे एक श्रद्धेचं स्थान आहे. त्यामुळेच आपला हिंदू धर्म देखील हा टिकून राहणार आहे.
टिकून राहणार आहे.
त्याच्यामुळं सर्वांनी ह्या आपल्या बीबी गावाविषयी प्रेम आदर तरुण मंडळाने राखावा, एवढंच मी अपेक्षा करतो तुमच्याकडनं. धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर आपण सर्व जे भक्त भाविक जे आहेत तर त्या भक्त भाविकांना एक प्रसाद म्हणून या ठिकाणी जेवण बनवण्याचा, भात डाळ बनवण्याचा एक थोडासा कार्यक्रम घेतला जातो.
शिळा.
आणि आपण ह्यो जो शिदा असतो तो घरनं आणल्यानंतर हा शिदा इथे बनवला जातो. तर पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आता प्रसाद झालेला आहे आपला. तर प्रसाद झाल्यानंतर हा सर्वप्रथम इथं निवद दाखवला जातो. तर बघू शकता हे प्रसाद, हा भात आहे आणि हा शिरा केलेला आहे. बस झालं. तर याचा निवद मित्रांनो आता आपल्याला देवाला दाखवायचा आहे.
थोडा भात घासा टाकायचा, थोडा रवा रव्यात टाकायचा. हां, म्हणजे अन्न कमी होत नाही. देवाला निवड जाऊन आणलेला परत टाकायचा थोडा,
चला.
टोपातनीच.
हा,
म्हणजे कमी पडत नाही काय असं.
बर, आता हे निवद कुणी दावायचं असं काही नाही ना?
जावा निवड जावा. जसं काय नाही दावा की आज काय
नाही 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 नाही,
काय नाही त्याला, काय नाही.
एवढा विचार करायचा,
मानकऱ्यानंच दावायचं.
दाखवा, पाणी घ्या तांब्यातनं.
एवढा विचार करायचा नाही.
मित्रांनो, हा प्रसाद आहे, तर तो प्रसाद आपण निवद दाखवून झाल्यानंतर सर्वप्रथम इथे असलेल्या प्राणीमात्रांना देखील हा प्रसाद दिला जातो. तर बघू शकता तुम्ही.
हा हा ते
आणा इकडे ठेवा, असं खाली ठेवा. नको नको, तिकडे वडणार ती खाली, वडणार खाली, इथेच ठेवा खाली, ठेवा खाली. एक हे आपल्याला इस्त्री आणलेलं नाहीत का काय?
हो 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 हो.
बापरे, एकटा कुठं खातोस एवढं रे बाबा? ए आल्या का सगळ्यांना ते थोडा थोडा प्रसाद आहे. या इकडे, या या ये लवकर या. आणि निवद झाल्यानंतर हा आपल्याला आता सर्वांनी मिळून इथं प्रसाद घ्यायचा आहे. तर प्रसादाकडे आता आपण जाणार आहे.
जगद्गुरु तुकाराम महाराज, प्रभू रामचंद्र भगवान की जय.
थोडा बस बस.
प्रसाद घेऊन झाल्यावर भांडी धुवून झाल्यानंतर देवीला पालखीत ठेवण्याची तयारी सुरू केली.
हे कशासाठी केले? 2 मिनिट आपण येऊ म्हणतो, थांबा. तर दादा मला एक सांगा, हे कशासाठी करताय तुम्ही?
ते दुपारात न्यायचे आहे.
दुपारात?
हा, दुपारात तुला लागणार साहित्य हे.
हां
इथून बिब्बीपर्यंत ही दुपारात न्यायला लागते. त्यासाठी कापूर, ही चेन असते आणि हे सर्व साहित्य आपण नेतो इथून बिब्बीपर्यंत दुपारात.
हां, बीबीपर्यंत दुपारात.
हा,
तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी आलेलो आहे ज्या ठिकाणी गावातील ग्रामस्थ मंडळी बसलेले आहेत. तर या ठिकाणी येण्यासाठी धारेश्वरमध्ये तर कशा पद्धतीने गावामध्ये नियोजन केलं जातं, तर आपण यांच्याकडनं जाणून घेऊया, थोडक्यात बघूया. तर मला एक सांगा की आपण ह्या धारेश्वरमध्ये जर समजा यायचं झालं तर आपण नियोजन कशा पद्धतीने करतो गावामध्ये?
नियोजन असं असतं की पहिली गावची मिटिंग होती गावामध्ये, बिब्बी गावामध्ये. बाबा यात्रा आहे तर यात्रेचं सगळं नियोजन होतं, काय काय कार्यक्रम करायचा. इथं 1-2 वर्षानंतर आपला देव आणायला यायला लागतो धारेश्वरला.
हां.
मग आणि इथं आल्यानंतर मग देवाचे अभिषेक वगैरे होतो. अभिषेक झाल्यानंतर मग महाप्रसाद आपलं जे काय आपण शिधा आणतो, कौल वगैरे घेऊन महाप्रसाद करतो. महाप्रसाद झाल्यावरती आपण इथून पायी चालत पालखी जी आहे ती बीबीपर्यंत मिळतो. इथून धारेश्वरला खाली जातो गावात, तिथून गाणामध्ये जातो.
हां
गाणामध्ये जे आपल्या गावच्या जे महिला आहेत माघारणी, ते आपल्या देवाची पूजा वगैरे करतात जाताना.
हां हां
तिथून आपण मधल्या मार्गे मेंढोशीला जातो. मेंढोशीवरनं नंतर मग आपण साखरीनंतर बीबीमध्ये जातो.
बीबीमध्ये जातो.
हां.
तर जे आपण ज्या पद्धतीनं गावामध्ये जी तुमची मीटिंग बसली जाते त्या मीटिंगमध्ये सर्वानुमते प्रतिसाद लोकांचा कसा असतो, देव आणण्यासाठी जायचं आहे आपल्याला वगैरे काय असं?
हम्म. चांगला असतो प्रतिसाद, म्हणजे सगळे लोक येतात, ग्रामस्थ सगळेजण आहेत देव आणण्यासाठी, सगळे ट्रॅक्टरनं वगैरे आपले आपण इथं ज्यांच्याकडे टू व्हीलर ते टू व्हीलर घेऊन, गाड्या घेऊन आपल्या इथं सगळेजण देव आणण्यासाठी येतात धारेश्वरला.
हां, येतात.
हां.
तर आता आपली जी ही नवीन होणारी जी पिढी आहे तर त्यांच्यासाठी तुम्हाला थोडक्यात काय सांगावं असं वाटतं की इकडे येण्याच्या संदर्भात आपला हिंदू धर्म देखील टिकून राहावा, आपली गावची प्रथा परंपरा देखील टिकून राहावी, यासाठी तुम्ही लोकांना म्हणजे आपल्या येणाऱ्या पिढीला काय थोडा संदेश देशील?
हम्म. नाही, आताच्या नवीन पिढीने कसं आहे, जास्तीत जास्त मुलांनी, तरुण वर्ग आहेत त्यांनी जास्तीत जास्त लोकांनी आपण देवाच्या कार्यक्रमामध्ये सहभाग व्हावं आणि सर्वांनी त्या कार्यक्रमाला चांगला प्रतिसाद द्यावा, हीच आपली म्हणजे सर्वांना विनंती आहे.
विनंती आहे, जेणेकरून ह्या सर्व गोष्टी आपल्या पुढे पुढे देखील मागं देखील आपल्या टिकल्या पाहिजे.
पुढं चालाव्यात, टिकल्या पाहिजेत. हा,
चालते मग, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
धन्यवाद. तर मित्रांनो, आता हे पहिले मानकरी आहे, त्या मानकऱ्यांनी आता पालखी उचललेली आहे आणि पालखी नेऊन पुढे त्या बघू शकता तुम्ही त्या ठिकाणी बघा एक आंबा या त्या आंब्याच्या ठिकाणी ठेवून बाकीच्या लोकांनी पालखी घेऊन चालत ही पालखी आपल्याला बीबीपर्यंत न्यायची आहे आता. चला चला, आहे ते इथे.
देवीला देवी जाईल जत्रेला भर यात्रे दिवशी, त्या दिवशी वट्या भरून तिन्ही बाणींच्या त्या पालखीत घालून देवीला पोच करायचं. तर ते वाट बघित बसलेलं आहे भाऊ बघा काळभैरी.
तिथं म्हणजे आता हे आपण जातो. तर मित्रांनो, संतोष वामनराव देशमुख यांच्या घरी आता दिवशी या गावामध्ये आपण थांबलेलो आहे. या ठिकाणी ही पालखी आता मित्रांनो घाणव गावामध्ये आलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही, घाणव गावामधून ही पालखी आता निघालेली आहे. आणि घाणव गावातून पलीकडे या बाजूला नदी आहे, त्या नदीच्या बाजूला पलीकडे मेंढुशी आहे. त्या मेंढुशीमधूनच ती पालखी आता पलीकडे जाणार आहे मंदुरे रोडला. आणि त्या मंदुरे रोडला गेल्यानंतर पुढे बिब्बी साखरी करून बिब्बीमध्ये जाणार आहे आता नवसरी देवीच्या मंदिरामध्ये. तर मित्रांनो पाहू शकता, घाणवमध्ये ज्या माघारणी आहेत किंवा इथल्या जी श्रद्धास्थान मानलं जातं असेल, नवसरी आणि काळसरी देवीची पालखी जात असताना या ठिकाणी ही पूजली जाते. तर मित्रांनो, ही धारेश्वरच्या मार्गे आलेली, तसेच मेंढोशी घाणवमधनं इकडं करत साखरीहून आता आपल्या या बिबी गावामध्ये आलेली आहे. तर तुम्ही आता बघू शकता. तर मित्रांनो, आता एवढ्या लांब नाही आलेली पालखी आहे बघा. तर ही पालखी आता कुठंच उतरलेली नाही आपण. तर पहिल्यांदा आता बघा ही पालखी आपण या ठिकाणी उतरणार आहे. धारेश्वरमधनं कुठेही न उतरता ही पालखी आणलेली आहे. आणि हा थोडक्यात हा जानवसाचा एक मान आहे बघा या ठिकाणी.
तर पाहू शकता हा जानवसाचा मान आहे बघा. आता या ठिकाणी बघा ही काठी पहिल्यांदा सॉरी या ठिकाणी पहिल्यांदा बघा ही पालखी उतरली जाणार आहे. आता या ठिकाणी दहीभाताचा निवद मानकऱ्यांच्या हस्ते इथं दाखवला जातो.
लवकर तरी बी नाही, लवकर किती असते?
पूर्ण काढायची हिंदी ती पायातनं.
तर मित्रांनो, माहेरी गेलेली ही काळूसरी देवी आणि या काळूसरी देवीला या ठिकाणी दहीभाताचा निवद दाखवलेला आहे आणि त्याच पद्धतीनं या ठिकाणी एक काळी तलंगी इथे सोडण्यात येत आहे. तर मित्रांनो, आता ही देवाची पालखी उचललेली आहे आणि आता ही पालखी उचललेली घेऊन आता आता आपण नवसरी काळूसरीच्या मंदिरात जाणार आहे. चांगलं चांगलं.
तुम्हाला नाही तर सकाळी नाही म्हणून निघून जाईल.
उमेशा.
असं होऊ नये. मूर्तीजवळ
बाहेर कोपऱ्यात बाहेर लागणार आहे नंतर. बाबा, हे काय हल्ले का म्हणे?
काढलं होतं पूर्ण.
ए बाई, धूप ठेवतो म्हणजे परवा लागल पाहू.
तुम्ही
तर मित्रांनो, पाहू शकता अशा पद्धतीनं आता काळोसरीच्या मंदिरामध्ये येऊन आपण धारेश्वर त्या ठिकाणी आणलेली देवी आपण या ठिकाणी प्रस्थापित केलेली आहे. आणि आता इथून पुढं आता देवी आपले गावाचे संरक्षण तसेच राखण करणार आहे. त्याच पद्धतीनं आता हे नवसरी मंदिर आहे. आता देवी प्रस्थापित करून नवसरी काळोसरी देवाच्या आपण पाया पडून आता आपण भावकाई देवीच्या मंदिराजवळ आलेलो आहे. हे बघू शकता तुम्ही भावकाई देवीचं मंदिर. सध्या आता इथे काम चालू आहे कलरचे. तर मित्रांनो, ही सुखी व आनंददायी यात्रा भरण्या अगोदरचा हा कठीण व यातनेचा प्रसंग तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक व कमेंट करायला विसरू नका. आणि हा जर समजा तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून ATM ब्लॉगचे येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.
तर मित्रांनो, गावची यात्रेच्या पुढील भागामध्ये देवाची काठी, छबिना व दुसऱ्या दिवसाची मोड यात्रा बघण्यासाठी ATM blog या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
Let's go. I wake up to a little bit of drool.